अं, मित्र, नाव काय तुझं?
ज्ञानेश्वर माळी.
बरं, काय करतो तू?
अं, मी आता कंपनी जॉब करतोय.
हे गाव कोणतं आहे?
हे माळवाडी आंब्यामध्ये येते.
बरं, शिक्षण काय झालं तुझं?
माझे झाले बारावी.
बरं, म्हणजे अं, आहे उच्च शिक्षित आहेच असं तू.
हो.
मला एक सांग, आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आता लागतायत, तर अं, देवराम शेठ लांडे यांना तू ओळखते का ते पहिले सांग.
हो. हा, ओळखतो त्यांना, कारण त्यांचं काम वगैरे एकदम चांगले आहे.
बरं हं.
भेदभाव ते इकडल्या लोकांना पण चांगले सपोर्ट करते.
बरं बरं मला एक सांग, आता त्यांच्या सुनबाई आता अं, ह्या निवडणुकीला इच्छुक आहे, इतर महिला देखील इच्छुक आहेत, सुनीता बोराडे आहेत, इतर महिला देखील इच्छुक आहेत, तर आपण आता तू अं, कोणाला संधी देशील, कोणाला पसंती देशील?
तर आम्ही यांना देऊ हे साहेबांना.
अच्छा, त्यांच्या सुनबाई अं, आहे इच्छुक, आता महिला आरक्षण पडलं बरं.
हा मग आम हां, आमचा फुल सपोर्ट आहे त्यांना, कारण त्यांचं काम वगैरे सगळे चांगले, आदिवासी भागातल्या लोकांना पण ते चांगले सपोर्ट करतात.
बरं, अच्छा, काय तुमचं?
सुरेखा लक्ष्मी माळे.
अं, गाव कोणतं?
माळवाडी. आंबे आंबे आंबे.
बरं, मला आंबे. मला एक सांगा, आता जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक लागतात, तर त्याच्यामध्ये अं, देवराम लांडे यांच्या सून माई लांडे उभ्या आहेत, तर इतर महिला देखील उभ्या आहेत, तर आपण अं, कोणाला पसंती द्याल?
माहीत आहे, लांडेला निवडून द्या.
बरं, देवराम लांडेंनी कामं काय केले आहेत?
रस्त.
बरं, तुमच्यासाठी काय हां काय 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 दिलं
गिरणी. गिरणी.
तुम्हाला? दिले वैयक्तिक गावामध्ये?
हा. गावामध्ये आता काय माहिती आहे मला.
बरं, या भागात येतात का ते कधी?
हा.
येतच. बरं, नाव काय तुमचं?
संदीप सुपे.
अं, गाव कोणतं?
हा, इथं हात सुपेवाडी.
येत.
बरं बरं मावशी, तुमचं काय नाव?
मग बाई माधव सुपे.
दादा, तुमचं?
बापू माशळे.
बरं, आता जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक लागते, तर देवराम शेठ लांडे यांची सुनबाई माई लांडे इच्छुक आहेत, सुनीताताई बोराडे, इतर महिला अजून इच्छुक आहेत, तर आपला पाठिंबा कोणाला असेल काय?
हां हां बरं. राम लांडे साहेबांच्या सोन्यालाच असणार.
बरं, काय कामं काय केले लांडे साहेबांनी या भागामध्ये काय असेल?
रोड रोडचे कामं केले आहेत, नाले टाकलेत, लाईटीचं वगैरे कामं केलेली आहेत.
हां हां हं. हं. हं, हं, हं.
हम्म. असे बरं येतात ना.
येतात का ते इकडं? कधी येतात काय?
आता म- अ, नेहमीच येतात.
नाही असंच बरं का, पण कोणची मै झाली म्हण दायाला याला त्याला.
हां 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 हां
आता काल परच्या दिवशी इथं दावा झाला ना आमच्या तिथं,
हं, हं.
तेव्हा पण आलं.
आणतो बरं का.
बरं, इतर पुढारी येतात का नाही?
नाही येते.
इतर कोणी येते ना बाबा, पण ते येतात कोणाच्या माहितीला काय, कुठे इकडे गावात हो कुठे हो, पण
सगळ्याच कार्यक्रम.
अच्छा, हां हां
येतात.
हम्म.
बरं, मला सांगा, आता या भागातून अ, इतर पुढारी आहेत, तर ते ह्या भागाकडे लक्ष देतात का?
नाही.
कोणी नाही लक्ष देते बाबा.
लांडे साहेब लक्ष देतात.
हो.
मला एक सांगा, आता अ, ह्या निवडणुकीमध्ये त्यांची अ, सुनबाई अ, इच्छुक आहे, काय सांगणार का होईल का त्यांना मतदान काय या भागात?
हो, होईल ना. त्यांचे कार्य कार्य चांगले सगळे, त्यामुळे ते होईतच.
अच्छा, दादा काय सांगाल?
त्यांची कामं चांगली आहेत, बस हे म्हणायचं मला बस.
हं, हं. बरं. त्यांच्या सुनाला
त्यांनी पण असं सुपेवाडीकडे ध्यान द्यावं.
हं, हं, हं.
सुपेवाडीमधले पण त्यांचेच लोक आहेत, गरीब लोक आहेत सगळे, आदिवासी म्हणजे कष्ट करून खाणारे.
बरं. हं, हं, हं.
लक्ष देतात का ते?
हो, लक्ष देतात बरं.
धन्यवाद. आता जिल्हा परिषद पंचायत समितीची अ, निवडणूक लागते. देवराम शेठ लांडे यांच्या सून उभी आहे आणि इतर महिला उभ्या आहेत.
हा हा
आपला पाठिंबा कोणाला?
हा शेटला आता एवढ्या दिवस चाललंय म्हणले होते काय.
अच्छा, काय कामं करतात का या भागात? काय येतात का इकडे?
हा मग काम केल्याशिवाय आई गेली आहेत का मग?
येतात का ते इकडे ह्या भागात?
येतात ना ते क- प्रत्येक कार्यक्रमाला असतात ना त्याला काय.
असतात.
मग आता त्याची दसक्रियेला आला, मुलगा आला होता मागच्या याच्या टायमाला आले होते.
हम्म, हम्म. निवडणुकीतून कसं काय वातावरण भेटलं का त्यांना?
भेटणारच आहे वातावरण त्याला काय.
नमस्कार.
अ, काय नाव काय तुमचं?
बुधा विठ्ठल सुपे.
अ, गाव कोणतं?
हातवीज.
बरं, काय करता तुम्ही सध्या?
शेती करतो.
शेतीमध्ये काय होतं?
शेतीमध्ये भात पिकतं.
बरं, काय नुकसान बिकसान झाले का?
नुकसान झाले नाही वर्षी.
हा, काय अ, नुकसान भरपाई वगैरे काय भेटले काय?
हो. नुकसान भरपाई आता सध्या तर आहेच म्हणजे चालू आहे.
बरं, मला एक सांग, ह्या भागामध्ये काय वानराचे वगैरे आता आम्ही पाहिलं वानराचे वगैरे काय अ, हे आहे, जास्त
हा, वानर आहेत ना.
आहे काय नुकसान करतं का?
नुकसान करतात ना शेतीचं.
वाघाची भीती?
वाघाची पण भीती आहे.
पिंजरे वगैरे लावले का इकडं?
नाही, पिंजरे नाहीत लावले.
का बरं नाही लावले मग?
अजून तर नाहीच कुठे पिंजरे इथं.
बरं, मोठ्या प्रमाणात भीती आहे.
हो.
बरं, मला एक सांगा, आता जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक आता पुण्यामध्ये आहे, तर अ, देवराम शेठ लांडे यांची सुनबाई उभी आहे, परत अजून इतर महिला इच्छुक आहेत, काय सांगाल तुम्ही, कोणाला पसंती द्याल काय?
तसं पाहिलं तर देवराम दादा लांडे यांचे कामं तर चांगलेच आहेत आदिवासी पट्ट्यात.
हम्म, हम्म.
जिथं पाहिजे तिथं ते धावून येतातच.
बरं, काय कामं काय केलेत?
कामं त्यांचे असतेच कुठे, पण अडचण असते तर ते धावून येतात लगेच.
हम्म, हम्म, हम्म. आज त्यांची म, सून अ, इच्छुक आहे या महिला आरक्षण पडल्यामुळे, काय सांगाल?
त्यांना कळ ते तर आहेतच, चांगलंच काम करतील हा.
बरं, आपली पसंती कोणाला?
पसंत तर तेच आम्हाला.
बरं, ओके. काय नाव तुमचं?
लक्ष्मण सुपे.
अ, गाव कोणतं आहे?
हातवीस.
बरं, काय करता तुम्ही सध्या?
शेती.
शेती. बरं, भात पिकांची काय परिस्थिती कशी काय?
जरा नुकसानी झालेली आता.
काय पंचनामे वगैरे काय झाले का नाही?
पंचनामा झालेली.
नुकसान भरपाई नाही भेटली अजून?
नाही, अजून नाही भेटली.
बरं, मला एक सांगा, आता जिल्हा परिषद पंचायत समितीची अ, निवडणूक आता पुण्यामध्ये येऊ घातली, काय परिस्थिती काय आहे?
हां.
देवराम लांडे यांची सुनबाई अ, इच्छुक आहे, इतर महिला इच्छुक आहेत, आपल्या कसं काय कसं काय पसंती कोणाला द्याल?
आपल्या लांडे साहेबांची.
काय कामं काय केले तुमच्या भागात?
रोडची कामं केलेली आहेत ना, उभे ते.
हम्म, हम्म. येतात का ते इकडे कधी?
हो, सतत चक्कर असते त्यांची.
काय मग पाठिंबा कसा असेल?
पाठिंबा भक्कम पाठिंबा.
ताई, काय नाव तुमचं?
लक्ष्मी लक्ष्मण सुपे.
बरं, गाव कोणतं तुमचं?
हेच गाव आहे.
बरं, मला एक सांगा, आता महिला राखीव सीट आलेलं आहे जिल्हा परिषद पंचायत, देवराम लांडे यांच्या सून उभे आहे, सुनीताई बोराडे आहे, अजून इ- इतर महिला आहेत, कसं पाहताय तुम्ही या निवडणुकीच्या माध्यमातून?
हातवीज. हां.
अं, कोणाला आपण पसंती द्याल?
देवराम लांडे यांच्या सुनाला.
बरं, काय येतात का ते इकडं?
येतात.
कधी आले होते काय?
येतात ना हो, कायम येते, सततच येते ते.
येतात.
हां.
मला एक सांगा, आता ह्या भागामध्ये देवराम लांडे यांचं काम कसं आहे?
चांगलं आहे काम.
ते येतात का कधी इकडे?
येतात ना.
गाव काय?
हरिबापू पुनाची पारदी.
गाव कोणतं?
हातवीज.
बरं, काय करता तुम्ही?
शेती.
शेती करता. मला एक सांगा, आता जिल्हा परिषदेला आता निवडणूक लागते जिल्हा परिषद पंचायत समितीची, तर देवराम शेठ लांडे यांचे सून आता सध्या उभी आहे, इतर महिला इच्छुक आहेत, त्या देखील उभ्या आहेत. कसं काय वातावरण, कसं काय आपल्या भागात? कोणाला पसंत आहे त्याला आपण?
देवराम लांडे.
देवराम लांडेंनी कामं केलं का या भागात?
काय मग केली ना.
काय कामं केलं?
मग भरपूर कामं केली मागे बी, आता इथून पुढे चालूच आहे ती ना.
हम्म.
अडचणी जरी आल्या तरी बाजूला करतात आणि पुन्हा सावध होत.
या भागातून कशी काय पसंती कशी काय? त्यांच्या सुनबाई उभे आहे या निवडणुकीमध्ये, तर कोणाला आपलं मतदान कोणाला कराल?
देवराम लांडे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव काय तुमचं?
जानको हरिभाऊ पारधी.
बरं, काय आहे शेतामध्ये, काय आहे सध्या?
भात.
बात आहे. काय नुकसान झालं का?
हा, पडली होती ना भात आले पाणी पावसात.
बरं, कोणतं गाव आहे हे?
हातवीज.
बरं, मला एक सांगा, आता जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक आता पुण्यामध्ये आहे, तर देवराम शेठ लांडे यांच्या सून माई लांडे इच्छुक आहे, परत तिकडे सुनीताताई बोराडे, इतर महिला अजून इच्छुक राहतील. मला एक सांगा, तुमचा पाठिंबा कोणाला असेल?
आपल्या शेटला देवराम लांडे.
देवराम लांडेंना का बरं?
हां. त्यांनी पहिलेच रोड कुठं को कोणाची दसकिरेला, कोणाच्या लग्न कार्याला हे साथ देतात ना.
हम्म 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 बरं, इतर पुढारी नाही आहेत का?
ना येतात, पण ते काय खाऊ लागेल पुढारी सगळे.
अच्छा, खाऊ लागे.
हम्म.
बरं, लांडे साहेबांची आता सून, लांडे साहेबांचा स्वभाव कसा आहे?
एकदम आपल्या ग- गरिबांसारखाच आहे आपला.
बरं, काय मदत काय केली इकडे या भागामध्ये, काय असं सांगाल का?
मदत म्हणजे इथं ते रोड अन हे असेच बुवा कुठं जळीव फिळीव कोणाची काही काय झालं तर दसकिऱ्याला यायला त्याला उभं राहत ते.
हम्म. राहतात, येतात का सुखदुःखामध्ये येतात का इकडे?
हां. हां, मग येणार ना.
बरं, त्यांची सुनबाई आता इच्छुक आहे या निवडणुकीमध्ये, तर आपला कसं काय पाठिंबा भेटला इकडे ह्या भागात?
चांगलाच भेटणार आहे. त्यांनी पूर्वी केल्या मी तसंच भेटणार आहे परत ना.
ओके. दादा, नाव काय तुमचं?
माझे एकनाथ हरिभाऊ भारती.
एक सांगा, आता जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक लागते, देवराम शेठ लांडे यांच्या सुनबाई माई लांडे इच्छुक आहेत, सुनीताताई बोराडे इच्छुक आहेत, अजून इतर महिला इच्छुक आहेत, तर आपला पाठिंबा कोणाला असेल?
देवराम लांडे.
देवराम लांडेंना का बरं?
त्यांनी पूर्वीपासून आमची कामं केलेली आहेत. आम्ही शेवटपर्यंत त्यांची साथ आहे आम्हाला ना.
काय कामं काय केले त्यांनी?
रस्ते केले, कुठं दसक्रियाला भेटी देणार, लग्नाला भेटी देणार, काही गोष्टी घडल्या अशा घटना तर ते साथ
हम्म. हम्म. हम्म.
अडचणीच्या तरी सामील होणार ना.
देतात आम्हाला.
हम्म.
हा, फोन लागला का सामील होणार.
अमोलची ना आमची पहिल्यापासून ओळख आहे सगळ्या गोष्टीमध्ये.
बरं, येतात का तिकडे ह्या भागात?
आम्ही मागच्या वेळेस आम्ही त्यांना जिल्हा आपला जिल्हा परिषदला आम्ही निवडून दिलं होतं.
बरं, ह्या वेळेस काय बदल करायचा का मग?
नाही बदल करायचा.
मग
मागच मी एक महिन्यापूर्वी त्यांना सांगितलं होतं अमोलला का पुन्हा उठव घ्यायचा आपला.
हम्म. हम्म.
अमोल म्हटलं घ्यायचा म्हणजे घ्यायचा.
त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने जी घटना घडली होती माहिती आहे का तुम्हाला काही?
अपघात घडला होता.
हो, माहिती आहे ना.
बरं, ते काय राजकारण झालं का काय झालं?
आता ते नाही सांगता येणार, पण साहेबांवरती अडचण आली होती हा माहिती आहे आम्हाला.
बरं.
हा, ह्या निवडणुकीतून साहेबांनाच हात देणार आम्ही ना.
बरं, आता महिला राखीव आहे, अं, त्यांच्या सुनबाई आता इच्छुक आहे, तर अं, कसं काय पाठिंबा कसं काय असलं या भागातून?
या भागातून पूर्वीसारखं जसं साहेबांना पाठिंबा होता तसंच आता पण पाठिंबा असणार त्यांना.